News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अ, सीताराम सारडा स्कूलमध्ये तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक अ, दहावीत शिकणारा मुलगा आणि आठवीत शिकणारा मुलगा अ, यांच्यामध्ये वाद झाला आणि आठवीत शिकणाऱ्या मुलाने दहावीत शिकणाऱ्या मुलाला चाकूने मारलेला आहे. कानाच्या मागे एक जखम आहे त्याला आणि हृदयाच्या खाली एक जखम आहे. अशा दोन जखमा प्रथमदर्शनी दिसत आहेत. तीन वाजून शेहेचाळीस मिनिटाला सदर घटना घडलेली आहे. सदर घटना सी सी टी व्हीमध्ये ही झालेली आहे, दिसत आहे. शाळेचा जो सी सी टी व्ही आहे तो. आणि त्यानंतर त्या मुलाला तत्काळ सिव्हिल हॉस्पिटलला नेण्यात आलं असता डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलेलं आहे. ज्या मुलाने मारलं त्याच्याकडे पोलीस स्टेशनमध्ये चौकशी चालू आहे. हा चाकूने मारलेला आहे आणि सदर जे दोघंही राहणारे आहेत ते सर्जेपुरा या भागात राहणारे आहेत आणि जवळजवळ त्यांची घरं आहेत, शंभर मीटर अंतरावर त्यांची घरं आहेत. आणि सदर जे दोन्ही कुटुंब आहेत, ही जी मुलं आहेत ह्यांच्या वडिलांचे वाद नाहीत, पण मुला मुलांचेच वाद आहेत. क्रिकेट खेळण्याच्या कारणावरून वगैरे वगैरे छोट्या छोट्या कारणांवरून मुलांचे वाद आहेत, त्यातनं हे भांडण झालेलं आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.